आता जे आपण व्हिडिओ बघत आहात तो बळीराजा सुद्धा कसा करत आहे. हा, त्यांच्या अंगात सुद्धा एवढा जोम आलेला आहे की मालकाला सुद्धा ती ऐकत नाही ती. बघा, चिलाईदेवी मातेचं हे गमक आहे, कारण तिच्या समोरच हा व्हिडिओ बनतोय. आणि बघा, मुंबईकर निवासी माझ्या फेसबुक फ्रेंडमधल्या मित्रांनो, ह्या संकल्पनेसाठी आम्ही जवळजवळ 3 वर्ष मेहनत केलेली आहे, तेव्हा हे आम्हाला पाणी फाउंडेशन लाभलेलं आहे. बघा, आर्थिक मदतीची अत्यंत गरज आहे. तुम्ही पाणी फाउंडेशन ह्याच्यावरती तुम्हाला एक आम्ही ट्रस्टचं अकाउंट देत आहोत, पाणी फाउंडेशनसुद्धा आम्ही टाकत आहोत. तिथं सामूहिक श्रमदानापेक्षा आम्हाला सामूहिक श्रमदानासुद्धा या आणि पैशाची अवश्य मदत करा.